वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
गणेशोत्सवात अनुशासनासाठी माहूर पोलिसांचा कठोर पवित्रा, दोन गावठी दारू विक्रेत्यांवर कारवाई. गणेश उत्सव काळात कायदा व सुव्यवस्थेचा भंग होऊ नये यासाठी माहूर पोलिसांनी गावठी दारू विक्रेत्यांविरुद्ध धडक कारवाई सुरू केली आहे. उत्सवाच्या काळात अवैध दारू विक्रीमुळे शांतता बिघडण्याची शक्यता लक्षात घेता माहूर पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी विशेष मोहीम राबवत हिंगणे येथे दोन ठिकाणी छापे टाकले आणि मोठ्या प्रमाणावर गावठी दारू जप्त करीत दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या सण उत्सवाच्या काळात जनतेच्या सुरक्षेसाठी आणि उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी ही कारवाई आवश्यक ठरली. गावठी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यांवर छापेमारीमध्ये 700 लिटर मोहफुल फसफसते रसायन जागीच पोलिसांनी नष्ट केले आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी सांगितले. गणेश कराड यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश गेडाम साहेब, पोलीस कॉन्स्टेबल पवन राऊत, दत्ता सोनटक्के, संघरत्न सोनसळे, होमगार्ड उमेश भगत, किशोर जाधव, प्रवीण जाधव यांनी ही कामगिरी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.